ताजबाद मेन साठी महान करेला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा पाकिस्तान विरोधात मोदींनी कडक पाऊल उचलली आहेत चंद्रशेखर बावन कोळे जो गरजते हे वो बरसते नहीं पाकिस्तान फक्त गरजत आहे पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती एवढी कमजोर आहे अनेक लोकांना ती ते सुद्धा मिळत नाही तो देश काय दुश्मनी करणार काय युद्ध करणार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तान विरोधात कारवाईसाठी कडक पावलं उचलली आहेत असे महसूल मंत्री चंद्रशेखर बाबन कुळे यांनी सांगितलं पावया पुढे काय म्हणतात सांगितलं की भारताने पाणी पाकिस्तान नुसता ग्रहस्तो आहे पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती एवढी खराब आहे वीस टक्के लोकांना तिथे अन्न मिळत नाही एकच टाईम लोक जेवण करतात अशी असा देश काय दुश्मनी करणार आहे आणि काय युद्ध करणार आहे आणि त्यामुळं या ठिकाणी महा लक्ष देऊ नका माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी अत्यंत कडक कायदेशीर कारवाई पाकिस्तानच्या विरुद्ध करण्याचा निर्णय घेतला आहे त्या शहीद आमच्या सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना ज्या पद्धतीनं घ्याड हल्ला करून पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी मारला आहे त्यांचा बदला नक्की मानलेला नरेंद्र मोदी असा विश्वास महाराष्ट्राच्या आणि देशातल्या एकशे चाळीस जनतेला एन सी आर टी च्या पुस्तक असं म्हणतात की अजून पाकिस्तानचं पाणी बंद झालं नाही केंद्र सरकार जे आहे ते देशातल्या लोकांना चुकीची माहिती देत आहे नाही माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना माझी विनंती आहे अशा वेळी कुठल्याही राजकारणाचे कोणतेही वक्तत्व आपल्याकडनं होऊ नये विनंती आहे माननीय प्रधानमंत्री मोदीजी देशाचे पंतप्रधान म्हणून भारत देशाला मजबूत करण्याकरता भारतावर झालेल्या हल्ल्याला त्या हल्लेखोरांना कठोर शासन करण्याकरता काम करत आहे तेव्हा देशातल्या महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांनी सर्व विचारवंतांनी सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तींनी मोदींच्या पाठिंबावर आलं पाहिजे कारण देशाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि म्हणून कुठल्याही पद्धतीचे असे चुकीचे स्टेटमेंट करून भारताच्या जनतेला डिमॉरलाइज करू नये एकंदरीत मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मजबूत भारत निर्माण करला पाहिजे झाला पाहिजे याकरता सर्वच पक्षाच्या लोकांनी मोदीजी जे जे काही स्टेप उचलणार आहे जे केंद्र सरकार स्टेप उचलणार आहे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे राहिलं पाहिजे